पत्रकारांवरील खोटे गुन्हे भ्रष्ट पोलीस अधिकारी अशोक पवार कारवाई. भ्रष्ट पोलीस अधिकारी अशोक पवारवर कारवाई.
पत्रकारांवरील खोटे गुन्हे रद्द. पत्रकारांवरील खोटे गुन्हे रद्द. अरे, पाचोऱ्याचं पीआयचं करायचं काय? पाचोऱ्याच्या पीआयचं करायचं काय? संघटनेचा. अरे, या पाचोऱ्याच्या पीआयचं करायचं.
पत्रकारांवर खोटा गुन्हा दाखल केल्याने पोलीस निरीक्षक अशोक पवार यांच्या निलंबनाची मागणी. महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचा जळगावात आक्रोश मोर्चा. जळगाव पाचोरा येथे अवैध धंद्यांविरोधात बातम्या दिल्यामुळे पत्रकार किशोर रायसाकडा, भुवनेश दुसाने, राकेश सुतार आणि कुंदन बेलदार यांच्यावर खोटा खंडणीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या निषेधार्थ महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ मुंबईच्या जळगाव जिल्हा शाखेने जिल्हाधिकारी कार्यालयावर आक्रोश मोर्चा काढला. या मोर्चात पोलीस निरीक्षक अशोक पवार यांना तात्काळ निलंबित करण्याची, पत्रकारांवरील खोटा गुन्हा मागे घेण्याची आणि अवैध धंदे चालवणाऱ्या भोला उर्फ शेखर पाटील याच्यावर मोक्का अंतर्गत कारवाई करण्याची मागणी करण्यात आली. यापुढे पत्रकारांवर चौकशीशिवाय गुन्हे दाखल करू नये अशी मागणीही करण्यात आली. निवेदन देताना पत्रकार संघाचे अब्रार मिर्झा, प्राध्यापक डॉक्टर विजय गाढे, डॉक्टर समाधान मैराळे, राजेंद्र राजपूत, सुनील भोळे, अय्याज मोहसिन, राजेंद्र पाटील, विनोद कोळी, भाग्यश्री पाटील, महेंद्र सूर्यवंशी, गफ्फार मलिक, आर डी चौधरी, मुजम्मिल शेख, प्रल्हाद पवार, सागर शेलार, नुरुद्दीन मुल्लाजी, शैलेंद्र पांडे, सुरेंद्र जैन, यदुवीर पाटील, नूर खान, गणेश चव्हाण, आत्माराम अहिरे आणि प्रवीण बैसाणे यांच्यासह अनेक पत्रकार उपस्थित होते. मोर्चात पोलीस निरीक्षक अशोक पवार आणि भोला उर्फ शेखर पाटील यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली.